लग्न करायचंय, वंशाला दिवाही हवाय, पण त्याआधी स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा की पुढच्या पिढीसाठी मी काय ठेवलंय? आपल्यासाठी बापदाद्यांनी प्रचंड नॅचरल रिसोर्सेस राखून ठेवले होते. घरात पैसा नव्हता, पण समृद्धी होती. पोटभर नॅचरल फूड खाता येईल इतकी शेती दिली, शुद्ध निर्मळ पाण्याचे स्रोत दिले, देवरायांसारखी घनदाट जंगलं, निसर्गात जगण्याची एन्व्हायरमेंटल फ्रेंडली रुरल टेक्नॉलॉजी दिली, माती दगडांची नैसर्गिक घरं जी मेंटेन करण्यासाठी लागणारी लाकडे देणारी झाडेही राखून ठेवली. मागच्या पिढीने आपल्याला सिम्प्लिसिटीमध्ये लक्झरी अनुभवायला दिली, ज्यामुळे आपण कमी पैशातही सर्व्हाइव्ह करू शकतो. पण पैशासाठी आपण आज जल, जंगल आणि जमीन विकायला काढली. खतं मारून शेत जमिनी नापीक करून टाकल्या, बोरिंग मारून ग्राउंड वॉटर संपवलं, समुद्रातला मासा संपवला, जंगलातले प्राणी संपवले, जुनी घरं आणि मंदिरं पाडून टाकली. हव्यासापोटी पुढच्या शेकडो पिढ्यांचे रिसोर्सेस आपण आताच संपवून टाकलेत. मग पुढच्या पिढीला आपण काय देणार? डायबेटीस, कॅन्सर सारखे रोग, बोडके डोंगर, प्रदूषित नद्या, कॉन्क्रीटची जंगलं, तापमान वाढ आणि क्लायमेट चेंज. आज आपल्या हातात पैसा खेळतोय आणि डोकी सोशल मीडियाने ट्रॅप केली, त्यामुळे याची जाणीव नाही. पण येत्या काही वर्षात नॅचरल रिसोर्सेस कमी होऊन हेच साधं जीवन महागड्या किमतीत विकत घ्यायला लागेल ना, तेव्हा पैसा खायलाही पुरणार नाही आणि त्याशिवाय जगता येणार नाही. थोडे स्लो होऊया, साधेपणातलं सुख ओळखूया, गाव जपूया, नाहीतर येणारी पिढी आपल्याला कधीच माफ करणार.
आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा.